तर राम राम सगळ्याला. आता आपण चाललोय ज्युनियर लक्ष्मीकांतच्या बेर्डेंच्या घरी. तर आता बघूया ह्यांना पुरस्कार वगैरे किती भेटले ते, काय भेटले ते, आणि थोडीशी माहिती पण सांगतील ह्यांनी अजून, तर ते ऐकून घेऊया. तर आपले लक्ष्याचं काय म्हणते ती, जिवंत ठेवण्याचं काम ह्यांनी करते ती एकदम छान. तर आपण त्यांच्या गल्ली गल्लीतून चाललोय आता. चला कंटिन्यू बघा ब्लॉग. लय काय काय आता बघायला मिळणार ह्यांच्या घरात गेले आपल्याला. होय.
जास्त काही मिळणार नाही. गणेश दादा माझं प्रेम पाहायला नक्की मिळणार.
<laughs> ती बघितलं कार्यक्रमात. कुकू जुले यांची. ए जुले, अगं घरी चल, तिकडे कुठं चालले आता इंद्रात बाई. दादांची कुकू आहे जुले. जुले गेली ते रागा रागा तिकडे जावा म्हणजे घरी. खुशा चल माझ्या माग माग या सगळी. तुम्हाला आमचं घर दाखवतो हा.
हो, नक्की.
सगळे फॅमिली मोठी असते.
आमचं घर दाखवतो तुम्हाला.
बर बर बर. तुमचं.
हा चला शेजन, आज लक्ष्याच्या घरी आल्यासारखं वाटलं पाहिजे तुम्हाला हो.
वाटतंय वाटतंय.
वाटतंय ना?
वाटतंय नाही वाटलं.
हा वाटतंय. ओके, गृहप्रवेश. मम्मी.
मम्मी माझी आई आहे.
मदर आई. ह्यांनी मोठे भाऊ, ह्यांनी काकू आणि ही आमची बहीण.
काकू आहे.
नमस्कार.
ही यांची पोरगी.
आमच्या घरात तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हे आमचं भाऊजी. सगळ्यांचं स्वागत आहे.
राम राम.
बसा, चहा पाणी करून जाऊ नका.
चहा करून जाऊ नका.
बसून घ्या सगळे शेजन. ह्या फोटोत काय फरक वाटतंय बघ. हे ही जाऊ दे, ह्या फोटोत बघ काय फरक वाटतंय का?
मोठी फॅन आहे.
Same to same.
आणि तुला खरं सांगायचं ना, मी पण लक्ष्मीकांत बेर्डेची लय मोठी फॅन आहे.
खोटं बी सांगितलं तर मी ऐकून घेतो हा. अख्खा जग फॅन आहे, तूच नाही.
नाही नाही, माझे पप्पा पण लय मोठे फॅन होते.
त्याचा आजोबा पण होत काय. तर हे फोटो बघ, सेम टू सेम वाटतंय का नाही? हा हा, चला बसून घ्या आता. यांचं घर आहे मस्तपैकी. अरे वा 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 वा, हे आमच्यासारखं सेटअप केलं इथं हा. हे सेटअप पाहिजे, त्याशिवाय रिहर्सल मेळ लागत नाही आपला.
हा.
ए या रे इकडे सगळ्यांनी.
किती ट्रॉफी आहेत त्या?
या बर.
एवढ्या?
हा.
बापरे.
गच्च भरलेलं ट्रॉफी आहे सगळे. हो हो.
मित्रांनो, थोडीशी ओळख सांगतो.
हा.
दाजी घेत आहेत तर आपण लक्ष्मीकांत बेर्डे सरांचं दरवर्षी मी कार्यक्रम करतो, सो खर्चाला करतो.
पंखा बंद करा.
त्यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात आपण साजरा करत असतो. या प्रकारचे आपण ट्रॉफ्या तयार करून सर्व नवीन कलाकारांना, लहान मुलांना आपण एक प्रोत्साहन देत असतो. सगळ्या लोकांचं फार प्रेम मिळतं. बाकी सगळे आपले आता महाराष्ट्र न्यूजकडनं मिळालेलं ट्रॉफी असेल, बाकी सगळे आहेत असे बँकेकडनं मिळालेले, गव्हर्नमेंट सर्वंट आहे तर तिथलचे भरपूर आहेत.
मराठी न्यूज मीडिया राज्यस्तरीय पुरस्कार असे भरपूर.
हा, हे येतो वाटतंय बघ अजून सेम टू सेम बघ की हो.
आणि माझं लाडाची साली हे सॉन्ग माझं सध्याला 10 मिलियनला गाजतंय.
हा, हा. बर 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 बर.
तर हा, त्याच्यासाठी पुरस्कार मिळालेला आहे. नक्की बघा लाडाची साली, म्हणजे लाडाची साली बघा म्हणजे सॉन्ग बघा, तर घराची लाडाची साली बघताल.
तर हा हा हा. अख्ख्या महाराष्ट्राला हसू काम करतात आणि ह्यांच्याकडे बघितलं हुबेहूब वाटतं. आपण लक्षाला बघितलं, लक्षाला अख्खं महाराष्ट्र बघण्याचा आतुरता आहे.
हो ना.
आता त्यांचा हे पिक्चर बी काहीतरी बनवायचं चालू आहे वाटतं बहुतेक.
आता तुम्ही लक्ष तुमची एकटंच झालं तुमच्या म्हणजे टीव्ही मध्ये ते असतात की त्यांच्या संग.
हा हा हा
काय त्यांचं नाव?
बायको.
अशोक.
अशोक मामा, अशोक मामा, हा.
अशोक सराफ.
हा, त्यांना पण शोधा आता तुमच्यासारखंच.
ते सापडलं तर नक्कीच करूया आपण.
मग लय भारी जोड लागला. तर ह्या काय इथून पुरस्कार आहे त्यांना वरून.
हो ना. हा.
तिघांची जोडी कधी सुटत नव्हती.
कधी सुटत नव्हतं.
अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे आणि
सचिन पिळगावकर.
सचिन
सचिन.
आणि
पिळगावकरनं पहिलाच ही तिथं चित्रपट येलता
कोठारे पण. हो,
हा, ही
लक्ष्मीकांत बेर्डेचा.
महेश कोठारे.
दोस्त
नाही, महेश कोठारे सरांनी पहिला चित्रपट दिलेला त्यांना
ते तुमचं. हा तो हा
हा.
धूमधडाका.
ही दोस्ती
धूम धडाका.
मग हा,
सुटायची नाही.
हा, छान होते.
धूमधडाका,
मस्त.
तुमच्याकडे बघितल्यामुळं बाकी सगळ्या मागच्या सगळ्या आठवण जागे झाल्या आमच्या.
धूमधडाका त्यांनी फार गाजवलं.
झाले हा.
एवढे एवढे टीव्हीत बघत होतो, ती पण सगळे एकात कोंबायचे सगळे 20-25 जण. आणि आम्ही टीव्ही बघायला गेलो की लोक टीव्ही बंद करायचे.
तेव्हा आमच्याकडे टीव्ही, ह्यांच्याकडे टीव्ही नव्हती.
हा, टीव्ही नव्हता.
नाही, ही परिस्थिती मित्र आमची पण तशीच होती. आपली सगळ्यांची परिस्थिती अशी होती की आपण लोकांच्या घरी टीव्ही पाहायला जात होतो, पिक्चर पाहायला जात होतो आणि लोकांना वाटायचं काय ओझं आलं, तर ते दार लावून घ्यायचे आपल्याला, आपल्यासमोर टीव्ही बंद करायचे, दार लावून
हा, दार लावून घे.
बंद करायचे सगळे.
टाकायचे.
एक महत्वाचा प्रश्न होता बरं का, ती मला सांगितलं तुम्ही पण आपल्या पब्लिकनं ऐकलेलं नाही, की तुम्हाला कसं वाटलं की तुम्ही लक्षासारखे दिसताय आणि तुमच्यात ती कलागुण आहेत?
हां हा, सर्वात पहिले मी लहानपणापासून तर लक्ष्मीकांत बेर्डे सरांचा खूप मोठा फॅन आहे. मी त्यांचे पिक्चर खूप बघत होतो. तर माझे वडील मला लहानपणापासून म्हणायचे माझा लक्ष्या, माझा लक्ष्या. पण मला आयुष्यात कधी वाटलं नव्हतं की माझ्या वडिलांना त्यात लक्ष्या दिसतोय. असं म्हणतात की माणसानं प्रत्येक वेळेस चांगलं बोलावं, कधीतरी जिभेवर सरस्वती येते. माझे वडील सारखे मला लक्ष्या लक्ष्या म्हणत होते, तर त्यांच्या जिभेवर नक्कीच 10 वेळेस सरस्वती आलेली असेल, म्हणून माझा चेहराही तसाच झाला. आणि त्याच्यानंतर भविष्यात असं झालं की जेव्हा टिकटॉक आलं तर टिकटॉकवर लक्ष्मीकांत बेर्डे सरांचे काही व्हिडिओ पाहिले मी काही जणांचे. ते पाहिल्यावर असं वाटलं की लक्ष्मीकांत सरांचं ॲक्ट असा नाही, या पद्धतीनं केला पाहिजे. आणि मी तो ॲक्ट केला. ॲक्ट केल्यानंतर तो रातोरात गाजला, व्हायरल झाला आणि लोकांनी भरपूर प्रेम दिलं. आणि मला तेव्हा दाढी होती, लोकांनी अक्षरशः कमेंटचा धूमधडाका लावला की तुम्ही पुन्हा लक्षात दिसताय, पुन्हा जन्म झाला असं वाटतं, तुम्ही एकदा नक्की दाढी काढा. आणि दाढी काढली आणि त्याच्यानंतर प्रेक्षकांनी इतकं भरभरून प्रेम दिलं की आजपर्यंत मी ज्युनियर लक्ष्या म्हणून जगतोय. आणि याच्यापुढे मी व्रत घेतलेलं आहे की मी लक्ष्मीकांत सरांचं नाव अजून जेवढं माझ्याकडनं करता येईल प्रयत्न तेवढं, कारण ते तर खूप मोठे आहे, मी त्यांची बरोबरी करू शकत नाही. फक्त त्यांच्या आठवणींना उजाळा. हे जे आता नवीन छोटी पार्टी आलेली आहे यांनाही लक्ष्मीकांत बेर्डे सर कळत राहतील. बस त्याचा आपण प्रयत्न करतोय.
आता असं तुम्ही लक्ष्मीकांत बेर्डे सर म्हणता, पण ती लक्ष म्हणल्याशिवाय चांगलं वाटत नाही, कारण ती लक्षच फेमस होत.
हो.
अगदी बरोबर आहे ताई जे म्हणतायत ते. लक्ष्या म्हणजे जिव्हाळा वाटतो, आपुलकी वाटते, आपला सख्खा
हा, लय भारी वाटत.
हा,
भाऊ वाटतो.
हो.
आणि लक्ष्मीकांत सर म्हटलं की थोडंसं दूरचं नातं वाटतं.
हा.
हो.
म्हणून माझ्या युट्यूब चॅनलचं नाव पण तेच आहे, ज्युनियर लक्ष्या लाडका लक्ष्या. माझ्या इंस्टाग्रामचं पण तेच आहे, ज्युनियर लक्ष्या लाडका लक्ष्या.
हा.
लाडका लक्ष.
आमच्या पण सगळ्या कुटुंबाकडून तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि तुम्ही खूप छान काम करताय की आम्हाला लक्षाची आठवण करून देताय.
खरंच करून दिले आणि
हा,
माझी तुझी
त्याच्याबरोबर माझ्या पप्पांची पण आठवण झाली. <laughs> लक्षात नसते ते असंच उभं राहणार, असं पूर्ण पिक्चर संपेपर्यंत असं आहे.
लक्षाचा विषयच वेगळा होता, त्यांचा हावभाव, त्यांचं बोलणं आणि ही त्यांचं सगळं हुबहुबीत करायचा आतूनच प्रयत्न चालू आहे. कारण लक्ष गेलाय पण त्यांचं सर्वस्व जिवंत राहण्याचा प्रयत्न करतायत. तर ह्यांचा प्रयत्न कायम असं चालू राहू द्या. नाही तुमच्या स्वरूपात आम्हाला लक्ष बघायला कायम भेटला पाहिजे. हा
नक्की असंच राहील.
खरंच खरंच.
तुमचं सगळ्यांचं प्रेम असावंच आणि राहीलच.
तुम्ही लक्ष सारखं राहण्याचा प्रयत्न करताय, पण आम्हाला लक्षात आहे असं वाटलं पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद.
हा, असं वाटलं पाहिजे.
<laughs> नक्की नक्की.
प्रयत्न न करता वाटलंच पाहिजे, आहे ना?
या ना
आणि आपल्या सर्वांना पब्लिक हसवण्याचं कामच करतायत.
तुम्हाला.
तर आम्ही पण सगळे छोटे मोठे सगळे कलाकार आहेत, आम्ही काय महान कलाकार नाही, सगळे एकाच.
हो,
आणि आम्ही आलतो संभाजीनगरला कार्यक्रमासाठी, त्यांची भेट झाली. कसं आहे माहिती आहे का, लांबनं बघण्यात आणि समोरून बघण्यात खूप फरक आहे.
समोर बघण्यात लय फरक.
बरोबर.
माणसाचा बोलणं चालणं भेटल्याशिवाय काय सुद्धा कळत नाही.
आता आपली दुसरी भेट आहे, आधी
हा, आम्ही पहिल्या भेटीत
हो,
दुसऱ्या एका कार्यक्रम
भेटला होतो ओमदादा कार्यक्रमात, त्यावेळेस एवढं काय समज नव्हतं, गडबड झाली. पण आता जवळून भेटल्यावर कळलं की यांच्या स्वरूपात लक्ष बघायला भेटला. <laughs>
स्टार्टिंगला मला वाटलं नव्हतं तसं बरं का,
तवा लय गडबड गोंधळ झालते आपले.
गडबड गोंधळ झालती.
पण नंतर ना म्हणजे जसं मी
हा
ऍक्ट
चेहरा बघेल
हा, ऍक्टिंग केलं
केल्यावर लक्षात आलं असेल.
आणि आताच्या नाही नाही मगाच्या लुक मध्ये आणि आताच्या लुक मध्ये भरपूर
तर लवकर लक्षात येते.
आताच्या लोक मध्ये लय
फरक आहे.
हा,
आता तो लुक सेम दिसायला लागला आता.
फरक आहे. हो, खरंच छान दिसायला लागले, मस्त वाटतंय.
तर मित्रांनो भेटून छान वाटलं, मस्त वाटलं. तर बघूया आता पुढची भेट कधी होईल काय सांगतात नाही.
ते दागिना मूवी आहे का लक्षाचा दागिना,
हा
हां, अरे वा, thank you.
सेम तसे त्याच्यामध्ये. खरंच मी बघितलं, मी ते पूर्ण दागिना पिक्चर लक्षाचा, त्याच्यात सेम असेच आहेत, एकदम ऑफिसर सारखे तसे सेम सेम तसे दिसत आहेत.
हा
आणि खरंच भूमिका त्यांच्या चांगल्याच असायच्या, म्हणजे छोट्यापासून मोठ्या कलाकारापर्यंत, म्हणजे लो क्वालिटीपासून स्टँडर्ड क्वालिटीपर्यंत काम करत होते.
हा हा, तर यांच्या पण युट्यूब चॅनल जावा, ज्युनियर लक्ष्या चॅनलवर, तिथं बघा, तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओ बघायला भेटतील.
बरोबर बरोबर.
ह्यांच्या इंस्टाग्रामच्या आयडी तुम्ही पण सांगा.
सांगितलं मला.
सांगू सांगू तरी.
सांगितलं?
सांगा अजून एकदा सांगा म्हणजे ध्यानात येईल.
हां
ज्युनियर लक्ष्या लाडका लक्ष्या माझी इन्स्टाची ID आहे आणि ज्युनियर लक्ष्या 1728 ही ID माझी यूट्यूबची आहे.
हां हां, जावा बघा.
आणि मला पण आता मोठं करायचं आहे, कारण मी दादाकडनं आणि ताईकडनं ती अपेक्षा व्यक्त केली की यूट्यूबवर खरंच आपण काहीतरी करू शकतो.
हां
आणि खरं पाहिलं तर आमच्यासाठी याच्या मागे आमचा जरी स्वार्थ असला मित्र हो, तरी त्याच्यामध्ये
आपल्या एका गेलेल्या कलाकाराची आपण आठवण जागा करण्याचं काम करतोय, छान काम करतोय आपण, का वाईट काम करत नाही.
वाईट काम करत नाही.
हा, त्याच्यामुळे सगळ्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे यासाठी. तर जावा बघा, लाईक करा आणि कमेंट करून करून कसं वाटतंय सांगा. ओके.
ओके.
हा, धन्यवाद.
आता आईना आशीर्वाद दिला की पिक्चर काढा, नक्कीच पिक्चर काढणार आहोत आणि त्या पिक्चरमध्ये तुम्ही सगळ्यांनी सोबत असावं अशी माझी पण अपेक्षा आहे की आपण सगळं
माझा तर आशीर्वाद कायम आहे की असेच तुम्ही प्रगती करत राहा, असेच मोठे होत राहा.
हा,
नक्कीच नक्कीच अशीच प्रगती करत राहू.
कारण तुमचं स्वरूप एका माणसाची आठवणीची आम्हाला.
खूप, मला तर खूप आठवण आली बाबा.
सगळ्यांचं धन्यवाद मित्र हो. मी तरी लक्ष्मीकांत बेर्डे सरांचं करतोय, ताईंनी यांनी पण एक स्वतःच्या स्वबळावर खूप मोठे विश्व निर्माण केलेलं आहे. मी यांचं पण खूप मोठा फॅन आहे की खूप सुंदर असं यांची कलाकृती आहे आणि ते जीवन जगतात. आणि आपण जर पाहिलं तर आपल्या सगळ्यांच्या मागे दुःख असतं, मनोरंजनाचा कार्यक्रम हे करत असतात आणि अशाच सगळ्या कुटुंबानं, सगळ्या पती पत्नीनं आनंदानं जीवन जगावं असं मला वाटतं. तर ते जर प्रेरणा घ्यायची असेल तर तुम्ही या जोडींकडनं तुम्ही प्रेरणा घेऊ शकता अशीच मी आशा व्यक्त करतो. आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही फॉलो केलेलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, कारण एकदा सबस्क्राईब करताल पण दररोज हसताल ही गॅरंटी माझ्याकडनं.
हा,
हो.
ओके, धन्यवाद.
Thank you.
चला, टाटा, बाय बाय.